विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. आषाढ महिन्यात अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. आषाढ महिन्यातील येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू शेषनागावर निद्रिस्त होतात असे म्हटले जाते. म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटले जाते. आषाढी एकादशीचा दिवस महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे. आषाढी वारी हे महाराष्ट्राचे एक जगावेगळे वैशिष्ट्य आहे. अशी वारी जगात कुठेच अनुभवायला मिळत नाही. विठ्ठलाच्या नावाचा गजर करीत लाखो वारकरी आपला जातीभेद, गरिबी, श्रीमंती हा भेद विसरून पायी चालत पंढरपूरला येतात. आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे उठून भाविक चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात. तुळस वाहून विष्णूची पूजा करतात, दर्शन घेतात. विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाचे दर्शन घेतात. तसेच अनेक ठिकाणी विठ्ठलाच्या मंदिरात भजन कीर्तन म्हटली जातात. संपूर्ण दिवस विठ्ठलाच्या नावाचा गजर करून घालवला जातो. <laughs> संपूर्ण दिवस विठ्ठलाच्या नावाचा गजर करून घालवला जातो. माऊली माऊलीचा जयघोषात अवघा महाराष्ट्र रंगून जातो. विठ्ठल अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो.